नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन रेसिपीमध्ये. तर आजची रेसिपी खूपच महत्त्वाची आहे, कारण आज आपण बनवणार आहोत चिलाची भाजी. यालाच घोळ पण म्हणतात, घोळाची पण भाजी म्हणतात किंवा चिघळची पण भाजी म्हटलं जातं. तर तुमच्याकडे जर आणखी काही नवीन नावाने जर या भाजीला बोलत असाल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ही जी भाजी असते तर ही उन्हाळ्यामध्ये खाल्लेली म्हणजे शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे ही आणि शरीराला थंडावा पण देणारी आहे. तर ही भाजी तुम्ही एकदा नक्कीच उन्हाळ्यामध्ये बनवून खा आणि ही कोणत्याही ऋतूमधले कुठल्याही ऋतूमध्ये ही भाजी मिळते. ही भाजी खायला थोडीशी आंबूस लागते पण खूपच टेस्टी लागते. आणि ही भाजी काय करायचं क फक्त आपल्याला काय करायचं, भाजी ही कधीतरीच बाजारात भेटते, तर ही मला भेटली म्हणून मी बाजारातून घेऊन आलेली आहे. आणि ही भाजी काही जास्त महाग वगैरे नसते, तर ही दहा ते पंधरा रुपये पावशेर असते. तर मला दिसली एका जागेवर म्हणून मी काल घेऊन आलेली आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी, कारण कसं ही भाजी बऱ्याच जणींना म्हणजे बऱ्याच गृहिणींना माहिती नाही ही भाजी कशी बनवायची. आणि ही भाजी शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे आणि शरीराला थंडावा देणारी सुद्धा आहे. तर चला मग ही भाजी मी काय केलेलं आहे, चांगली निसून घेतलेली आहे. निसून घेतली आणि याला निसायला जास्त काही नसतंय, कारण कसं ही भाजी जमिनीवर अशी वेलीसारखी पसरलेली असते. तर आपल्याला त्याचं काय करायचं असतं, बारीक बारीक त्याला फक्त मुळ्या असतात, बारकाल्या अशा छोट्याल्या काळ्या अशा मुळ्या असतात, तर ते आपल्याला त्या मुळ्या काढून घ्यायच्या. आणि नंतर कसं या मा भाजीला जास्त माती असते, कारण ही जमिनीवर अशी वेलीसारखी पसरलेली असते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे या भाजीला माती जरा जास्तच असते. तर काय करायचं, भाजी निसून घ्यायची आणि दोन तीन पाण्याने खळखळ धुवून घ्यायची आणि चांगली नितळल्यानंतर कोरडी पडली ना की नंतर ही बारीक कट करून घ्यायची. तर ही भाजी मी निसून धुवून नंतर कट करून घेतलेली आहे, पाहू शकता अशी बारीक बारीक कट केलेली आहे. आणि ही भाजी एकदम अशी कमी साहित्यामध्ये होते आणि खायला खूपच टेस्टी लागते. तर याच्यामध्ये घालण्यासाठी बघा मी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि ही दहा ते पंधरा मिनिट मी भिजू घातलेली होती पाण्यामध्ये आणि आता ते पाणी वरचं मी नितळून घेतलेलं आहे. आणि ही डाळ आहे छोटी अर्धी वाटी.
चार पाच हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत मिक्सरला फिरून, त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि थोडंसं मीठ घातलं बारीक करताना आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलंय, थोडीशी मोहरी घेतली अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा घेतलेत आणि थोडीशी हळद घेतली आणि चवीपुरतं मीठ. इकडं गॅस चालू केलेला आहे आणि पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं तेल, तर दोन पळ्यात तेल घेते. आता तेल गरम झालेलं आहे तर याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे जिरे, नंतर मोहरी घालायची आहे आणि जिरं आणि मोहरी काय करायची, चांगली तडतडून द्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये घालायचा एक चिरलेला बारीक कांदा आणि कांदा हा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला हिरवी मिरची. तर हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकतात. तर मी इथं तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये दोन चार लस लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तर हे चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये हळद घालायची थोडीशी, नंतर चवीपुरतं मीठ, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे हे पूर्ण जिन्नस. आता याच्यामध्ये आपण ही जी डाळ भिजवून घेतलेली आहे तर ती डाळ घालायची आणि ही आता डाळ पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. नंतर याच्यामध्ये घालायचं शेंगदाण्याचं कूट. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये घालायची आपल्याला ही भाजी. तुम्ही हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी जर तुम्हाला मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ जर वापरायची असेल तर वापरू शकतात. कोणती जरी डाळ या भाजीला वापरली तरी चवीला खूपच छान लागते. आणि आता आपल्याला ही डाळ, हिरवी मिरची हे सगळं या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं.
आता आपण ही भाजी पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे आणि आता काय करायचं, दोन तीन मिनिट अशीच आपल्याला परतून घ्यायची आहे. ही भाजी खायला थोडीशी चवीला अशी आंबूस लागते, पण खूपच भारी लागते ही भाजी. तर एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि शक्यतो ही भाजी न भाकरीसोबतच खायला खूपच भारी लागते. ज्वारीची भाकरी असो किंवा बाजरीची भाकरी असो, आणि सोबत ही गरम गरम भाजी आणि सोबत प्यायला थोडंसं ताक घ्यायचं, मग तर कशाचीच गरज नाही. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. बघा आता आपली भाजी इथं तयार झालेली आहे. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. बघा खूपच छान अशी ही भाजी झालेली आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवून बघा आणि ही भाजी बनवून खा आणि कशी लागते तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी थोडी जरी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेली तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. बाय सर्वांना.